भुसावळचे आमदार संजय सावकारे राजीनामा दो. राजीनामा दो, राजीनामा दो. बेरोजगारांना कर्ज न देणारा युनियन बँक मॅनेजर मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. युनियन बँकेचे मॅनेजर बेरोजगारांना कर्ज न देणारे मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. हिट अँड रन कायदा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. ड्रायव्हरला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. असो. बेरोजगारांना कर्ज न देणारा युनियन बँकेचा धिक्कार असो. बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. ईव्हीएम नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आज छत्रपती शिवबांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना वंदन करून या ठिकाणी जळगावमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी, ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी फाशी दो जल्लाद सरकार आंदोलन या ठिकाणी आम्ही पुकारलेलं आहे. विविध दहा संघटनांच्या माध्यमातून आमची मागणी आहे की हा जो हिट अँड रन कायदा आहे, हा हिट अँड रन कायदा जो आहे हा कायदा नसून हा फाशी दो कायदा आहे. आणि या ठिकाणी म्हणून या ठिकाणी ड्रायव्हर लोकांनी जे आहे त्यांचं जीणं जगणं मुश्किल या कायद्याने करून टाकलेलं आहे. म्हणून हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी जल्लाद सरकार, तुम्ही जरा काळा कायदा रद्द करत नसाल तर आमच्या ड्रायव्हर लोकांना या ठिकाणी तुम्ही फाशी द्या, अशा पद्धतीचा संदेश. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे ई व्ही एम हटाव, बेरोजगारांना युनियन बँकेच्या माध्यमातून कर्ज दिलं जात नाही आहे, बेरोजगारांना या ठिकाणी कर्ज दिलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे की या सगळ्या विविध मागण्यांच्या संदर्भात जर जे भुसावळचे आमदार संजय सावकारे यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण की त्यांच्या आदेशानुसार छुपा आदेश म्हणून भुसावळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण काढलं जात आहे. आणि मग अतिक्रमण काढलं जात असेल तर गरिबांना या ठिकाणी पुनर्वसन न करता त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. त्यांचं आज या ठिकाणी त्यांनाही फाशी दिली जाते आहे. म्हणजे शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना फाशी दो आंदोलन या ठिकाणी जे आहे एक प्रकारचं हे सगळे कायदे त्यांच्या जनविरोधी सुरू आहे. आणि म्हणून या ठिकाणी फाशी दो आंदोलन हा हे जे आहे ई व्ही एम हटाव आणि बॅलेट पेपरने मतदान घ्या, यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. या ठिकाणी जर आमची मागणी या ठिकाणी मंजूर झाली नाही तर दादरला आम्ही जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव चैत्यभूमीला आणि या सर्व मागण्यांसहित आम्ही दादरला एकतीस मेला फाशी दो रेल रोको आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय तिरंगा, जय संविधान.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.